रुपाली चाकणकरांनी किमान नगरसेवक तरी होऊन दाखवावं असं थेट आव्हान शरद पवार गटानं दिलंय पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्षा रोहिणी खडसेंनी हे आव्हान दिलंय सुप्रिया सुळे गेली पंधरा वर्ष अजित पवारांमुळेच निवडून आल्या आहेत आता अजितदादा सोबत नाहीत म्हणून बारामतीत तळ ठोकावा लागतोय असा टोला रुपाली चाकणकरांनी काल हणला होता त्यावरून रोहिणी खडसे यांनी चाकणकरांवर निशाणा साधलाय भावनिक राजकारण आता संपलेले महाराष्ट्राच्या जनतेला विकासाचं राजकारण हवे त्याच्यामुळे जे खासदार दादांवरती बोलतात त्यांनी आत्मपरीक्षण करावं काहींना तर दहा महिने त ठोकावा लागणार आहे असंही सांगितलं याचाच अर्थ असा दादा होते तोपर्यंत फक्त मतदानाच्या दिवशी निकालाच्या दिवशी यावं लागत होतं दादा सोबत नाही म्हणून आता दहा महिने त ठोकावा लागतोय याच्यावरून आपण समजून घ्यावा की दादांमुळे निवडून आलेले आहेत त्याच्यामुळे दादांवरती बोलल्याशिवाय यांची जाहिरात होणार नाही तर त्यांनी हे अशा पद्धतीने बोलणं आता बंद करावं आणि लोकांमध्ये जर जाऊन खऱ्या अर्थानं आपली काय माहिती गेली पंधरा वर्ष सुप्रिया फक्त दादांमुळेच निवडून आल्यात असंच त्याचा अर्थ होतो असा अर्थ नाही आहेच आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि खासदार अमोलदादा कोल्हे यांना अजित दादांनी निवडून आणलंय असं काहींच म्हणणं आहे माझे त्यांना एकच सांगणं आहे की पहिले तुम्हाला किमान किमान नगरसेवक पदासाठी तरी त्यांनी निवडून आणून दाखवावं मग आम्ही बाकीच्या गोष्टी तुमच्या मान्य करू पण किमान नगरसेवक तरी होऊन दाखवा